मी सकाळी लवकर उठलो. उठण्याची क्रिया झालेली आहे. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. I got up, G T get, I get up. Get up म्हणजे उठणे. गॉट अप उठलो, got up. I got up early. Early म्हणजे लवकर. इन the morning म्हणजे सकाळी. सकाळीला काय म्हणायचं? In the morning. I got up early in the morning. दूध उकळले आणि सांडले. उकळले आणि सांडले. क्रियापदाचे शेवटचे अक्षर इथं लो आलेलं आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. या वाक्यात देखील क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे आणि ले आहे, म्हणजे हे देखील साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. दूध उकळले आणि सांडले. Milk boiled, B O I boil म्हणजे उकळणे. ईडी प्रत्यय लागलेला आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मिल्क बॉइल्ड उकळले, आणीला अँड सांडले. Spilt over, spilt over. Milk boiled and spilt over. ते शाळेत गेले. गेले क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. ते शाळेत गेले. तेला दे, गेलेला went. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. गेलेला वेंट, जिओ गो म्हणजे जाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, गोचे दुसरे रूप. They went गेले to school. They went to school. पहा, ती सुंदर दिसत आहे. सध्या ती काय दिसत आहे? सध्या ती सुंदर दिसत आहे. एक नंबर इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ता घ्यायचा असतो. या वाक्यात ती कर्ता आहे, ती एक नंबरला घ्यायचं. तिला इंग्रजीमध्ये शी म्हणतात. एस एच ई शी म्हणजे ती. कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो. का तर कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. हेल्पिंग व्हर्ब किंवा व्हर्ब दोन नंबरला घ्यायचं. I S is म्हणजे आहे, तिला शी, आहेला इज, दिसत दिसण्याची क्रिया चालू आहे तिची. L double O K look म्हणजे दिसणे, पाहणे, लुक. या लुकला I N G प्रत्यय लागलेला आहे, कारण चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इज आलं तर I N G Pratyaya. She is looking, सुंदरला beautiful, B E A U T I F U L, beautiful म्हणजे सुंदर. She is looking beautiful. ती सुंदर दिसत होती जर असेल, ती सुंदर दिसत होती. शी इथं होतीला वाज येणार आहे. डब्ल्यू एस वाज म्हणजे होता, होती. She was looking beautiful. होतीला फक्त वाज बदलायचंय. She is looking beautiful. She was looking beautiful. ते माझे मित्र आहेत. ते कर्ता आहे, एक नंबरला आलेला आहे. टी एच वाय दे म्हणजे ते, ए आर ई आर म्हणजे आहेत. माझेला माय, एम वाय माय म्हणजे माझा, माझी, माझे. मित्रला friends. They are my friends. F R I E N D friend म्हणजे एक मित्र. इथं मित्र आहेत, माझे मित्र आहेत, अनेक मित्र आहेत म्हणून इथं एस आलेला आहे. Friend, friends. ती माझी पुस्तके आहेत. ती आहेत, माझ्यापासून लांब आहेत आणि भरपूर आहेत. टी एच ए टी that म्हणजे तो, ती, ते. एकच वस्तू आहे, माझ्यापासून लांब आहे, त्यावेळी दॅट वापरायचं. एक वस्तू असेल, लांब असेल, दॅट वापरायचं. वस्तू भरपूर आहेत आणि माझ्यापासून लांब आहेत, दोज येणार आहे. अनेक असतील, एकापेक्षा जास्तला those. दॅटच those, दिसच these. Those, तीला those, आहेतला are, A R E R म्हणजे आहेत. माझीला माय, पुस्तकेला बुक्स, बुक, बुक्स. अनेक आहेत म्हणून एस आलेला आहे. Those are my books. She is looking beautiful. They are my friends. Those are my books. पहा, माझ्याकडे एखादी वस्तू आहे, माझ्याकडे काही असू द्या, माझ्याकडं एक नवीन साडी असेल, शूज असतील, ग्लास, चष्मा असेल किंवा घड्याळ असेल, माझ्याकडे ती वस्तू आहे हे सांगण्यासाठी काय वापरायचं पहा. आहे यासाठी माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत. माझ्याकडे I have म्हणायचं. एच ए व्ही have म्हणजे आहेत. एखादी वस्तू माझ्याकडे आहे, आहे हे सांगण्यासाठी हॅव वापरायचंय. I have ten thousand rupees. Ten thousand म्हणजे दहा हजार, रुपीज म्हणजे रुपये. I have ten thousand rupees. I have ten thousand rupees. माझ्याकडे एक नवीन पर्स आहे. आहे, I have, माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहेला I have. I have a, एकला अ, नवीनला न्यू, पर्सला purse. I have a new purse. I have a new purse. माझ्याकडे एक नवीन साडी आहे. I have, माझ्याकडे आहेला I have a new sari. काही उपयोग नाही. No use. काही कल्पना नाही. No idea. काही अडचण नाही. No problem. काही इंटरेस्ट नाही. No interest. काही जोखीम नाही. No risk. काही उपयोग नाही. No use. काही कल्पना नाही. No idea. काही अडचण नाही. No problem. काही इंटरेस्ट नाही. No interest. काही जोखीम नाही. No risk. चांगला प्रश्न आहे. Good question. चांगलं उत्तर आहे. Good answer. चांगली योजना आहे. Good plan. चांगली कल्पना आहे. Good idea. चांगला प्रयत्न आहे. Good effort. सोपं नाही. Not easy. कठीण नाही. Not difficult. इथे नाही. Not here. तिथे नाही. Not there. असं नाही. Not so. टेबलावर. On the table. सोफ्यावर. On the sofa. जमिनीवर. On the floor. T व्हीवर. On the T V. खुर्चीवर. On the chair.